अवैध रेती वाहतूकदाराकडून तलाठ्यावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न. आरोपींची संख्या 40 ते 45. आरोपींचा शोध घेणे सुरू. सिंदखेडराजा तालुक्यात अवैध रेती तस्करांचा मुजोरपणा वाढला आहे. अवैध रेती तस्करी करण्यासाठी हे तस्कर वेळेप्रसंगी जीव घेण्यातही कमी करत नाही, हे एका घटनेवरून दिसून येत आहे. रेतीची होणारी तस्करी थांबवण्यासाठी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना रात्री अपरात्री जीव हातात घेऊन कारवाया कराव्या लागतात. मात्र या कारवाया कधी जीवावर येईल याची शक्यता नाकारता येत नाही. असाच रेती माफियांचा थरार रेती घाटात आज बघायला मिळाला. रेतीची अवैध तस्करी होत असल्याची माहिती मिळताच गस्तीवर असलेले पथक कारवाईसाठी गेले असता या पथकातील दोघा तलाठ्यांवर रेती माफियांनी ट्रॅक्टर अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गावकरी आल्याने या कर्मचाऱ्यांचे प्राण वाचले. योग्य वेळी घटनास्थळी तहसीलदार आणि त्यांची टीम आल्याने एक ट्रॅक्टर अवैध रेती वाहतूक करताना रंगेहात पकडले. मात्र त्यातील 3 ट्रॅक्टर घटनास्थळावरून पसार झाले. या प्रकरणी किनगावराजा पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्यातील 40 ते 45 आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. या प्रकरणी पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सिंदखेडराजा तालुक्यातील तहसील कार्यालयातील पथकामधील तलाठी यशवंत घरजाळे आणि विष्णू थोरात यांना माहिती मिळताच ते 26 मार्चच्या संध्याकाळी निमगाव वाळ येथे नदीपात्रात गेले असता या ठिकाणी 4 ट्रॅक्टर अवैधरित्या रेती भरताना आढळून आले. त्यावेळी त्यांच्यावर कारवाई करत असताना 40 ते 45 इसम ट्रॅक्टरमध्ये रेती भरताना दिसले. त्यावेळी तलाठी यांनी त्यांची मोबाईलमध्ये शूटिंग घेतली. पथकानेही चारही ट्रॅक्टर ताब्यात घेतात तेथे 40 ते 45 मजूर आणि चारही ट्रॅक्टरचे ड्रायव्हर पळून गेले होते. परंतु थोड्या वेळाने अंदाजे 40 ते 45 मजूर जप्त केलेल्या चारही ट्रॅक्टरजवळ आले. त्यातील काही मजुरांच्या हातात रेती भरण्याचे फावडे होते. ट्रॅक्टर चालकाने पथकातील कर्मचारी यशवंत घरजाळे व विष्णू थोरात यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच ट्रॅक्टरचा पाठलाग केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. 3 ट्रॅक्टर पळून गेल्यानंतर तेथे चौथे ट्रॅक्टर पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच तहसीलदार सचिन जयस्वाल आणि इतर कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यातील एक ट्रॅक्टर पकडले, परंतु 3 ट्रॅक्टर पळून जाण्यात यशस्वी ठरले. या प्रकरणी किनगावराजा पोलिसात तक्रार दिली असून तक्रारीवरून पोलिसांनी शासकीय कामात अडथळा करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, शासकीय मालमत्तेची चोरी करणे असा कायमी अप नंबर 72/2024, कलम 353, 379, 506, 143, 147, 149 भादवी सहकलम महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 48(7), 48(8) अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार विनोद नरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार रमेश गोरे करीत आहेत. सुधीर भंडारे, प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.